जो नाही झाला काकांचा, तो काय होणार लोकांचा, जितेंद्र आव्हाड यांचा अजितदादांवर जोरदार हल्ला. मुंबई, मंगळवार सहा फेब्रुवारीची संध्याकाळ महाराष्ट्राच्या राजकारणात कायम लक्षात राहील. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आली. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हावर निकाल जाहीर करत मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय दिला गेला. निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह दिलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचा मोठा पराभव झाला. या निकालाने एकच खळबळ माजली. हा निकाल शरद पवार गटासाठी मोठा झटका मानला जात असून त्यांच्या गटातून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. याच निकालाच्या पार्श्वभूमीवर आता शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड काही ट्विट करत अजित पवारांवर निशाणा साधला आहे. जो नाही झाला काकांचा, तो काय होणार लोकांचा, असं लिहित आव्हाड यांनी ajitpawar यांच्यावर टीका केली. एवढेच नव्हे तर भीड़ में रहकर भी तन्हा कौन है, ये तो झूठे से झूठा भी बता देगा सच्चा कौन है. भेड़ियों के भेड़ में शेर आने दो, पता चलेगा जंगल का राजा कौन है, असं ट्विटही त्यांनी केलं आहे. यापुढे त्यांनी शरद पवार यांचा हॅशटॅग वापरत त्यांच्याकडे अजूनही लढण्याची ताकद असल्याचं सूचित केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.